नमस्कार, आज आपण हरभऱ्याच्या ओल्या पानांची भाजी बनवणार आहोत, जी फक्त थंडीमध्येच मिळते. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण एक चमचा तेल टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे, साधारणतः एक चमचा जिरं आपण छान या तेलामध्ये फुलू देणार आहोत. त्यानंतर लसूण घेतलेला आहे, लसूण बारीक कट करून घेतलेला आहे आणि खूप थोडासा जास्तच घेतलेला आहे. लसूण जास्त याच्यामध्ये खूप छान लागतो. लसूणसुद्धा आपल्याला छान असा या तेलामध्ये परतवून घेणार आहोत. लसूणसुद्धा आता या ठिकाणी पाहू शकता परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये जी हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे, तर ही भाजी जी आहे ती आपल्याला घेताना अशा पद्धतीने कोवळे असे ह्याचे हरभऱ्याचे जे शेंडे असतात ते घेतले जातात. आणि विशेष म्हणजे ही भाजी धुतली जात नाही. आपण कोणतीही भाजी धुवून करतो, परंतु ही भाजी धुतली जात नाही, कारण याच्यामध्ये जो एक आंबूसपणा असतो तो ह्या भाजीला असतो आणि धुतल्यानंतर तो निघून जातो. त्याची चव जी आहे ती खरी याच्यामध्येच असते, त्यामुळे ही भाजी जी आहे ती करताना धुतली जात नाही. आता आपण ही तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपण ही मुगाची डाळ अर्धा तास अगोदर कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. ही डाळ आता आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. फक्त आपण डाळ घालणार आहोत, त्याच्यातील पाणी घालायचं नाही. अजिबात पाणी न वापरता ही भाजी आपण करणार आहोत. हर याच्याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा वापरू शकता. आता पुन्हा एकदा आपण हे सर्व जे आहे ते व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. आता यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. मिठामुळे ह्या भाजीला थोडंसं पाणी सुटतं आणि याच्यावरतीच आपली ही भाजी जी आहे ती छान अशी शिजवून आपण घेणार आहोत. वरतून अजिबात आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. आता व्यवस्थित हे आपण मिक्स केलेलं आहे. यानंतर आपण याच्यावरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. म्हणजे दोन मिनिटांनंतर आता याला थोडंसं हलकंसं असं पाणी सुटतं. तर पाहू शकता ही भाजी जी आहे ती थोडीशी ओलसर अशी झालेली आहे. पुन्हा एकदा आपण ही हलवून घेऊयात. गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी मीडियमच ठेवायची आहे, लोच ठेवायची आहे. जर हाय फ्लेम ठेवली तर पाणीही सुटणार नाही व्यवस्थित आणि भाजीसुद्धा खाली करपू शकते. आता पुन्हा एकदा आपण दोन मिनिटांसाठी याच्यावरती झाकण ठेवलं होतं. आता पाहू शकता मस्त असं याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे, भाजी ओली झालेली आहे. याच्यामध्येच ही भाजी जी आहे ती छान शिजल्या जाते, कोवळीच असते आणि डाळसुद्धा आपण भिजवून घेतलेली आहे त्यामुळे ती शिजते. आता या ठिकाणी मी लाल तिखट घातला आहे. जर तुम्ही हिरवी मिरची वापरणार असाल तर तेलामध्येच तुम्हाला हिरवी मिरची घालायची आहे. त्याचबरोबर जाडसर असं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे साधारणतः दोन चमचे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि अगदी दोन मिनिटांसाठी हे झाकण न ठेवताच आपण आता तिखट आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर आपली झटपट अशी ही भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते आणि खायला म्हणाल तर खूप छान लागते, अप्रतिम लागते. याचा जो थोडासा आंबूसपणा आहे तो या भाजीला छान लागतो, त्याची विशिष्ट अशी ह्याला भाजीला चव असते. तर आपली ही भाजी तयार आहे. आपण भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो. खायला अप्रतिम लागते, पौष्टिक असते. कोणाकोणालाही हरभऱ्याच्या पानांची भाजी आवडते त्यांनी कमेंट करून सांगा. त्याचबरोबर ही भाजी कशी वाटली, त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ.